आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
सेवानिवृत्ती समारोप समारंभ केला आयोजित. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. बाळू निवृत्ती भवार हे पोलीस खात्यातून सेवानिवृत्त 31 जानेवारी 2024 रोजी झाले. देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन Nashik येथे सेवापूर्ती सोहळा आयोजित करून सन्मानपूर्वक सत्कार करून सेवा समाप्ती झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय संजय पिसे साहेब, देवळाली पोलीस स्टेशन यांच्या अध्यक्षतेखाली सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. माननीय PSI Liaquat Pathan साहेब यांच्या उपस्थितीत बौद्धाचार्य दिनेश कटारे, पंडित कटारे, राजेंद्र दगडू जाधव, सिद्धार्थ पगारे, अशोक सदावर्ते, ज्योती कुमार गांगुर्डे, राजेंद्र मोजाड, दीपक चंद्र मोरे, किशोर भवार, संदीप साळवे, चंद्रकांत भोईर आदी उपस्थित राहून बाळू भवार यांचे अभिनंदन करून पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सर्व पोलीस कर्मचारी यांनी त्यांचे स्वागत केले व सन्मानपूर्वक सत्कार केला. तसेच भगूर येथील लोकांनी सत्कार सोहळा दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित केला आहे. ग्रामीण प्रतिनिधी अशोक सदावर्ते, Jee News Marathi, Nashik.